कळमनुरी या ठिकाणी काल रात्री एक उमरा येथील माझे नातेवाईक वडकुते म्हणून आहे, त्यांचा खून झाल्याचं सकाळी त्यांची पत्नी मीरा वडकुते यांनी आणि त्याचे नातेवाईक म्हणजे माझे जवळचे नातेवाईक विलास दिंडे यांनी मला सांगितलं. मी कोर्टात दुपारी 1 वाजता होतो. त्यानंतर त्यांनी मला कॉल केला की पोलीस स्टेशनला या, आपल्याला त्या संदर्भामध्ये फिर्याद द्यायची आहे. मीरा वडकुते नावाच्या ज्या मयताच्या पत्नी आहेत, मी त्यांच्यासोबत पोलीस स्टेशनला गेलो. तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा PSOला भेटलो, पोले म्हणून होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की PSI Shewale यांच्याकडे तपास आहे, तुम्ही त्यांना म्हणजे त्यांच्याकडं सगळं प्रकरण दिलेलं आहे. आम्हाला त्यांच्या कॅबिनला बोलवलं. मी त्याच्यानंतर माझे नातेवाईक आणि ती फिर्यादी मीरा वडकुते आम्ही तिथं बसलो. नंतर त्यांनी जे काही घटना घडली तर ती सांगितलं. मी एवढं सांगितलं PSIला शेवाळेला की बाबा ही घटना जी घडली त्या पद्धतीनं तुम्ही तिची तक्रार नोंदवून घ्या. त्यांनी उठले आणि PI भोसलेला बोलून आणलं आणि भोसले तिथं बसले आणि खुर्चीवर बसल्या बसल्या तर मला म्हणले की तुम्ही वकील साहेब बाहेर जा. तर मी म्हणलो मला काय याच्यामध्ये थांबायचं नाही, फक्त एवढंच आहे की फिर्यादी म्हणते तिच्यावर कुठलाही दबाव न टाकता एक लेडीज PSI आणा, कारण फिर्यादी लेडीज आहे आणि तिची फिर्याद जी आहे तिच्या म्हणण्यानुसार घ्या. तर मला डायरेक्ट म्हणे मादरचोदा तू उठ, तू पोलीस स्टेशनला यायचं नाही, इथं वकिली करायची नाही, आम्हाला कोणाला आरोपी करायचं आणि कोणाविरुद्ध गुन्हा दाखल करायचा हे आम्ही ठरवू, तुम्ही आम्हाला सांगायचं नाही. मी त्याच्यानंतर एवढंच म्हणलो की बा जसं फिर्याद सांगते फिर्यादी तेवढंच तुम्ही घ्या. एवढं बोललं असतात ते मग शेवाळे नावाचा PSI आला, त्यांनी मला धरलं आणि ओढत नेलं आणि एक नवीन PSI आला, मला त्यांची ओळख नाही, भिंगारे नावाचा PSI होता, त्यांनी मला डायरेक्ट म्हणे की मादरसुद्धा वकिली करायची तर कोर्टामध्ये करायची, पोलीस स्टेशन हे आमचं आहे, आम्ही म्हणाल तेच इथं होणार, तुम्ही जास्त बोलायचं नाही, असं करून मला बाहेर काढून दिलं. त्याच्यानंतर पुन्हा PI Bhosale बाहेर आला आणि मला म्हणे की याच्यानंतर जर पोलीस स्टेशनला तू आला तर तुझे कपडे काढून तुलासुद्धा मी लॉकअपमध्ये टाकून देतो, कारण तू अगोदरसुद्धा माझ्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला मोर्चा काढला होता. म्हणजे मी मागच्या 2007 पासून कळमनुरी न्यायालयामध्ये मी प्रॅक्टिस करतो. जवळपास आता माझ्या प्रॅक्टिसला 20 वर्षाच्या जवळपास माझी प्रॅक्टिस झाली.
फिर्यादीसमोर अपमान झालेला आहे.
आणि असा प्रकार एखाद्या हे पोलीस अधिकाऱ्यांनी त्या कळमनुरीमध्ये आत्तापर्यंत मी 2007 पासून जातो, असं कधीही कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने अशी मला वागणूक दिली नाही.
ऐका ना.
म्हणजे एक प्रकारे पोलीस स्टेशन हे जे आहे, एखादा जर मोठा माफिया गेला, पैसेवाला गेला, राजकीय पुढारी गेला, एखादा मटका क्लब रेतीवाला जर गेला किंवा धाबेवाला गेला तर त्याला मान सन्मान आहे, पण वकील कोणताही जरी गेला तर त्याला अशाच पद्धतीनं मागच्या जवळपास 2 वर्षापासून वागणूक मिळालेली आहे आणि मी पण सुद्धा आज त्याचा बळी ठरलेला आहे. म्हणून मी आज मी इथं या ठिकाणी SP साहेबाला फोन केला होता, कोकाटे साहेबाला, त्यांनी सांगितलं की माझं ऑपरेशन झालं म्हणून ते कुठंतरी मुंबईला आहेत. मी त्याच्यानंतर ॲडिशनल जे SP आहेत अर्चना पाटील मॅडम त्यांना बोललो.
नाही, मला तुम्ही सांगा, तुमचा फिर्याद थांबा, थांबा, तुमचा फिर्याचा पण अपमान झालेला आहे, तुमची मागणी काय ते सांगा फक्त.
माझं एवढंच म्हणणं आहे, मी लेखी आता या ठिकाणी मला जी काही शिवीगाळ झालेली आहे, मला या ठिकाणी जे काही त्यांनी धक्काबुक्की केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये मी तक्रार द्यायला आलेलो आहे. त्यांच्या विरुद्ध PI कळमनुरीचे PI Bhosale, PSI Shivale आणि मला आत्ता नव्यानं नाव माहीत झालं, माझ्या फिर्यादमध्ये मी नमूद केलं नव्हतं, परंतु भिंगारे, हनुमंत भिंगारे या तिघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा. आणि SPंना मी विनंती करणार आहे की मला पोलीस संरक्षण द्यावं. मला त्या पोलीस अधिकाऱ्याकडून जीवाला धोका पण निर्माण झालेला आहे. गुन्हा जर दाखल नाही केला तर मग वकील संघाच्या वतीनं तर आंदोलन होणारच आहे, पण वैयक्तिक मी या SP ऑफिससमोर या ठिकाणी आमरण उपोषणसुद्धा करणार.